मी तो पिक्चर पाहिलेला नाही, पण याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अ, काही चांगल्या गोष्टी असतील, काही वाईट गोष्टी असतील. पिक्चर म्हणजे पिक्चरच आहे तो, पण त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी एक चूक आहे असं मला वाटतं की ज्या जोतेजी केसरकर आणि अ, रायप्पा ही हे दोघेही शंभूराजांच्या पाठीशी सावलीसारखे उभे राहिलेले होते, तर त्यांचं कुठेही नाव नामोनिशान त्या पिक्चरमध्ये नाही आहे. ज्यावेळी अ, महाराणी येसुबाई असतील, शाहू महाराज असतील, यांना कैद झाली तर ब- स्वतःला त्यांनी अ, जोत्याजी केसरकरांनी कैद करून घेतली आणि ते त्यांच्याबरोबर त्यांच्या सेवेसाठी गेले. तर याची दखल त्या चित्रपटात, एका म- मराठी माणसानं हा निर्माण केलेला चित्रपट आहे, तर याची दखल त्यांनी निश्चित घ्यायला पाहिजे होती. तर त्या त्या पिक्चरमध्ये ही दखल घेतली गेली नाही, ही आमची नक्कीच खंत आहे.
या ठिकाणी गुजरातमध्ये या ठिकाणी या पोस्टर फाडण्यात अ, प- पडदा फाडण्यात आलाय, संताप अनावर झालेला आहे, जे सीन दाखवले त्यावरून काय सांगणार?
आता काही काही गोष्टी ज्या आहेत तर त्याच्यामध्ये चुकीच्या आहेत, नक्कीच पब्लिकला त्याच्यामध्ये थोडंसं ही होऊ शकतं, पण याच्यावरती त्यांनी प्रचंड अभ्यास करायला पाहिजे होता. तर न अभ्यास करता बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये दाखवलेल्या आहेत, तर नक्कीच लोकांना त्याच्याविषयी म्हणजे राग निर्माण नक्कीच होणार.
यामध्ये एक विषय असा आहे, कालच्या दिवशी कमाल खान याने विकिपीडियाचा हे आशय घेऊन या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल त्या ट्विटरवर बरड उकरली आहे, काय सांगणार?
असं आहे, छत्रपती संभाजीराजे आत्तापर्यंत कुणाला समजलेच नाही आहेत आणि शिवराय तर समजलेच नाहीत, पण छत्रपती संभाजीराजांच्यावरती अगदी म्हणजे प्रचंड लोकांनी प्रेम केलेला असा एकमेव राजा की जो एकशे वीस लढाईमध्ये कधी हारले नाहीत. पण शंभूराजे आम्ही समजूनच घेतले नाहीत, तर ते त्यामुळं बाकीच्या गोष्टी सांगायची काही गरजच नाही आहे. त्यांनी आधी शंभूराजे समजून घ्या घ्यावेत.